अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या दोन सप्टेंबरला आलेला आहे शेवटचा श्रावण सोमवार. या दिवशी पिठोरी अमावस्यासुद्धा आहे आणि या अमावस्याला सोमवती अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. जी अमावस्या सोमवारी येते तर त्या अमावस्याला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं आणि सोमवती अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या सोमवती अमावस्येला श्रावणी अमावस्या असंही म्हटलं जातं आणि यावर्षी या श्रावण अमावस्याला एकाहत्तर वर्षानंतर अत्यंत शुभ योग जो आहे तर तो जुळून येत आहे. म्हणूनच श्रावणातील शेवटचा दिवस पिठोरी अमावस्या, सोमवती अमावस्या, पोळा यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. म्हणूनच या दिवशी सेवेसोबतच वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या श्रावणातील शेवटच्या सोमवारी म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तूही टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने कितीही कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होईल. सात पिढ्याचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, पण अमावस्या हा दिवस वाईट नसून शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तीचा प्रभाव नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये असतो. या दिवशी चंद्र हा आपल्याला दिसत नाही. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि या अमावस्याला वाईट प्रभाव जो आहे तर तो जास्त करून पाण्यावरती पडत असतो. म्हणून या दिवशी आपण सेवा उपाय जर केले तर नक्कीच जीवनातील अडचणी अडथळे हे दूर होतील. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला सोमवती अमावस्येला करायचा आहे. हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण होत नसेल, प्रयत्न मेहनत कष्ट करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसते, त्यामुळे तुम्हाला हा उपाय आहे ते सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती करण्याचा तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. ही एक वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे.
कारण आपण सेवा उपाय करतो त्याच्या पहिलं आपलं शरीर शुद्धीकरण असणं खूप गरजेचं असतं. आपण असं विशेष तिथीवरती अमावस्या, पौर्णिमा किंवा विशेष तिथीवरती आपण विशेष स्नान करत असतो, त्यामुळे आपले दोष हे दूर होण्यासाठी आपल्याला मदत होते. तर असाच हा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही जरी दररोज उठत नसाल तरी विशेष तिथीला तरी उठण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. उठणं झालं तर उठायचं आहे तुम्हाला लवकर, नाही तर सात वाजेपर्यंत तुम्ही ही स्नान केलं तरीसुद्धा चालते. अमावस्याला स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. उद्या अमावस्याच्या दिवशी काळ्या तिळाला दान करणं हे खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे होईल त्यांना काळ्या तिळाचं दान उद्या अमावस्याच्या दिवशी करायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला तुमच्या हातामध्ये खडे मीठ घ्यायचं आहे. ते खडे मीठ आपल्या स्वतःवरून तुम्हाला तीन वेळेस उतरवायचं आहे आणि ते आंघोळीच्या बादलीमध्ये टाकायचं आहे. स्वतःवरूनच तुम्हाला खडे मीठ तीन वेळेस उतरवायचं आहे आणि ते आंघोळीच्या बादलीमध्ये टाकायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला गंगाजल, त्याचबरोबर एक चमचा तुम्हाला गंगाजल टाकायचा आहे. आता बघा, तुम्हाला पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, तर तुम्ही घरच्या घरी असं स्नान केलं तर पवित्र नदीवरती स्नान केल्या एवढंच तुम्हाला पुण्य प्राप्त हे होणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक चमचाभर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे टाकायचं आहे. त्याचबरोबर काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. काळे तीळ पितृदोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. त्यामुळे तुम्हाला काळे तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. खडे मीठ टाकायचं आहे, आपल्या स्वतःवरून उतरून टाकायचं आहे. खडे मीठ तसं घेतलं की टाकायचं नाहीये, आपल्या स्वतःवरून आपल्या तीन वेळेस उतरवायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. चमचाभर आपला गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेलच तर तुम्ही त्याऐवजी थोडंसं गोमूत्र टाकलं तरीसुद्धा चालते. आणि त्यानंतर तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, कारण पितृदोष दूर करण्यासाठी काळ्या तिळाचा वापर हा केला जातो. त्यामुळे तुम्हाला थोडेसे आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. या तीन वस्तू टाकून तुम्हाला उद्या स्नान करायचं आहे. अतिशय प्रभावीशाली हा उपाय आहे. आपले दोष दूर करण्यासाठी, आपल्या शरीरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावीशाली मानला जातो. अमावस्येच्या दिवशी आपल्या काही वाईट शक्तींचा प्रभाव हे जास्त प्रमाणात असतो. कुणाचं अंग दुखते, कुणाचं अंग भरून आल्यासारखं वाटत असते, कुणाचं डोकं जड पडत असते. असे ज्याला ज्याला समस्या आहे त्यांच्या त्या होत असतात अमावस्येच्या दिवशी. त्यामुळे विशेष स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. त्यामुळे या वस्तू टाकून तुम्ही स्नान करू शकता. श्री स्वामी समर्थ.